भारतीय ट्रायबल पार्टी महाराष्ट्र व बहुजन रिपब्लिकन पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक येथील यशवंत मंगल कार्यालय येथे आदिवासी जागर मोहिमेअंतर्गत एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत पेसा कायदा, पेसा अंतर्गत सतरा संवर्ग नोकरी भरती, भूमिहीन आदिवासींचा प्रश्न, आदिवासींची सध्याची शैक्षणिक, आर्थिक, राजकीय परिस्थिती या विषयावर उच्च न्यायालयाचे वरिष्ठ वकील व घटनातज्ज्ञ डॉक्टर सुरेश माने, नागपूर खंडपीठाचे वरिष्ठ वकील एल के मढावी, भारतीय ट्रायबल पार्टी महाराष्ट्र अध्यक्ष मेघनाथ गवळी यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेघनाथ गवळी, साहेबराव झनकर, दिलीप गायकवाड, भारत वड, दत्तू बर्डे पिठे यांनी प्रयत्न केले.
ठिकाणी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी आणि भारतीय ट्रायबल पार्टी या दोघांच्या वतीनं आदिवासी जागर सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या आदिवासी जागर सभेचे साठी नाशिक जिल्ह्यातील, जवळच्या जिल्ह्यातील आदिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये आदिवासी संस्कृती, शैक्षणिक, नोकऱ्यामधील भागीदारी, इतर सर्व प्रकारचे आदिवासीवरती होणारे विविध हल्ले याबाबत विस्तृत चर्चा केली गेली आणि प्रस्थापित राजकीय पक्ष आदिवासींच्या प्रश्नांना न्याय देण्यामध्ये असमर्थ ठरले. याशिवाय आदिवासी वर्गातून निवडून गेलेले आजपर्यंतचे महाराष्ट्रातील आमदार आणि खासदार आदिवासींना न्याय देण्यामध्ये निधी संदर्भात, जमिनी संदर्भात, आदिवासीच्या अन्याय अत्याचार संदर्भात त्यांना न्याय मिळवून देण्यात सर्वत्र अपयशी ठरलेले असतानाच आदिवासींचं मोठ्या प्रमाणात ब्राह्मणीकरण होत असून त्यांचं डिलिस्टिंगच्या नावाखाली भारतीय जनता पार्टीच्या सरकारद्वारे आदिवासी सूचीतून हद्दपार करण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. त्या सर्वांचा देखील आजच्या बैठकीमध्ये निषेध करण्यात आला आणि भविष्यात नाशिक जिल्हा, आजूबाजूच्या जिल्ह्यातील दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय यांच्यासोबत एकत्रित मिळून भविष्यातील संघर्ष उभा करण्याचा सार्वत्रिक मतानं, सर्व मतानं आजच्या बैठकीमध्ये ठराव पास करण्यात आला. या बैठकीचे मुख्य आयोजक भारतीय ट्रायबल पार्टी महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय गवळी, त्यांचे सर्व सहकारी, इतर पदाधिकारी, पार्टीचे मार्गदर्शक आदरणीय मडावी हे सगळे या आजच्या बैठकीला उपस्थित होते. त्या सर्वांनी एकमताने ठराव पास करून भविष्यातील लढ्याची दिशा निश्चित केलेली आहे. एवढंच आजच्या बैठकीचा हेतू.
अमोल भालेराव, नाशिक प्रतिनिधी.